नमस्कार मैत्रिणींनो, कोणत्याही साडीचा लूक हा त्याच्या ब्लाऊजवरती डिपेंड असतो. तुम्ही कोणत्या साडीवरती कसा blouse स्टाईल करताय यावरती तुमचा पूर्ण लूक डिपेंड असतो. तुम्हाला माहिती असेलच, सध्या साडीमधील matching ब्लाऊजऐवजी contrast blouse किंवा वेगवेगळ्या पॅटर्नमधील readymade blouse घालण्याची खूपच फॅशन आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सध्या मार्केटमध्ये नवीन व क्रेजमध्ये असलेल्या रेडीमेड नेट ब्लाऊजचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. सध्या नेटच्या साड्या व ब्लाऊजची फॅशन परत फिरून ट्रेंडिंगमध्ये आलेली पाहायला मिळत आहे. सध्या रेडीमेड ब्लाऊजमध्ये अशा प्रकारचे नेटचे readymade blouse खूपच जास्त फॅशनमध्ये आहेत. हे blouse सॉफ्ट नेट फॅब्रिकमध्ये येतात आणि यावरती सुंदर अशी कलरफुल थ्रेड एम्ब्रॉयडरी येते. याशिवाय या ब्लाऊजची खासियत म्हणजे या ब्लाऊजच्या खालच्या बाजूला सुंदर असे कवड्यांचे लटकन येतात, त्यामुळे हे blouse खूपच हटके व स्टायलिश दिसतात. अशा प्रकारच्या रेडीमेड ब्लाऊजची किंमत 700 ते 800 रुपयांपासून सुरुवात होते. हे blouse थोडेसे महाग जरी असले तरी साडीवरती खूपच आकर्षक आणि क्लासी असा लुक देतात. हे blouse तुम्ही कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनमध्ये वेगवेगळ्या साड्यांवरती स्टाईल करू शकता. खूपच आकर्षक असा लुक दिसतो. अशा प्रकारचे blouse तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.